नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी बुलढाणा येथे बुलढाणा मतदार यादीत महाघोळ, 7500 दुबार मतदार, हजारो मतदार मयत. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी समोर आणलेला वोटचोरीचा मुद्दा गंभीर असल्याचे शिवसेना उबाठाने अधोरेखित केले असून बुलढाणा विधानसभेत मतदार यादीचा महाघोळ पुराव्यांसह सादर करण्यात आला. शिवसेनेच्या राज्याच्या प्रवक्त्या ॲड. जयश्रीताई शेळके यांनी बुलढाण्यात 7500 पर्यंत दुबार मतदार असल्याचा आरोप केला आहे. तर 5291 मतदार मयत आहेत. मयतच्या नावावर मतदान झाले आहे. तर सागवनमधील एकाच घरात 126 लोक आणि ते सुद्धा विविध जाती धर्माचे राहत असल्याचे मतदार यादी सांगत आहे. असे विविध घोळ मतदार यादीत असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येऊ घातलेल्या निवडणुकापूर्वी मतांचा घोळ थांबवावा आणि बोगस मतदार वगळावे, अशी मागणी जयश्रीताई सह जिल्हाप्रमुख जालिंधर बुधवत, DS Lahane यांनी केली आहे. येथील हॉटेल रामा ग्रँडच्या सभागृहात दुपारी झालेल्या पत्रकार परिषदेत बुलढाणा मतदारसंघाच्या मतदार यादीचे पोस्टमार्टम केले. मतदार यादी क्रमांक, पेज क्रमांक तसेच घर क्रमांक 6 त्यांनी मतदार यादीतील घोळ पत्रकारांसमोर उजागर केला. केवळ 841 मतांनी झालेल्या पराभवामागे बोगस मतदार, मयत मतदार तसेच बूथ कॅप्चरिंगचा प्रकार असल्याचा स्पष्ट आरोप त्यांनी केला आहे. पत्रकार परिषदेला संबोधित करताना जयश्रीताईंनी प्रातिनिधिक स्वरूपात सागवन, सुंदरखेड तसेच मोताळा तालुक्यातील निपाणा गावची मतदार यादी समोर मांडली. निपाणा गावामध्ये एकूण 1126 मतदार आहेत. त्यात 132 मतदार मयत आहेत. तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मयत मतदारांच्या नावावर मतदान झाले. अशीच अवस्था सुंदरखेडच्या मतदार यादीतील क्रमांक 506 मतदाराची आहेत. 15 वर्षांपूर्वी मयत झालेल्या मतदाराचे नाव यादीत अजूनही कायम आहे. 2004मध्ये सरदारसिंग देवसिंग गायकवाड यांचे निधन झाले होते, परंतु 21 वर्षानंतर सुद्धा दिवंगत सरदारसिंग मतदार यादीत कायम आहेत. यावेळी जयश्रीताईंनी मागणी केली की प्रशासनाने तात्काळ या संपूर्ण घोळाची दखल घेऊन मयत आणि बोगस मतदार हटवावे. ज्यांची नावे दोन वेळा नावे आहेत ती वगळावी, असेही जयश्रीताईंनी म्हटले.
एकाच घरात हिंदू, मुस्लिम, बौद्ध. DS Lahane सागवनमध्येही मतदार यादीत मोठा घोळ असून या ठिकाणी एकाच घरात 126 लोक राहतात, असा खळबळजनक दावा उबाठा नेते DS Lahane यांनी केला आहे. मतदार यादी क्रमांक 263 पासून ते 275 पर्यंत एकूण 126 मतदार एकाच घरात आहेत. विशेष म्हणजे 1000 स्क्वेअर फूटच्या छोट्याशा घरात 126 लोक राहणे कसे शक्य आहे, असा सवाल करीत ते पुढे म्हणाले की, मजेशीर गोष्ट म्हणजे हे सर्व 126 लोक विविध जाती धर्माचे आहेत. यात हिंदू तर आहेतच, पण मुस्लिम आणि बौद्ध सुद्धा आहेत. घराचा पत्ता नसलेले 3835 मतदार या मतदार यादीत असल्याचेही श्री लहाने म्हणाले. सागवनमध्ये राहणाऱ्या मतदाराचे घर बुलढाणा आणि सावरगाव डुकरे कसे काय असू शकते, हा सवाल करताना त्यांनी मतदार यादीतील घोळ थांबवावा अशी मागणी केली. पत्रकार परिषदेला लखन गाडेकर, गजानन उबरहंडे, पुरुषोत्तम हेलगेंसह विविध नेते मंडळी उपस्थित होते.
271 मध्ये 594 नावाचा 594 मतदार क्रमांक आहे. तिथे महिलेचं नाव आहे आणि फोटो मात्र पुरुषाचा आहे. हे एक आश्चर्यच आहे. 1035 मतदार क्रमांकाला घर क्रमांक दिला आहे M 335. हे आता हे आपण जसे MH 28 वगैरे असं करतो तसं M वगैरे दिलेला आहे. हे हा एक आहे. आणि अजून एक अतिशय सिरियस गोष्ट म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की बुलढाण्यामध्ये या सागवण गावामध्ये ज्या घरामध्ये 4 ते 5 लोक राहतात त्या घराच्या नावावर इथे नोंदणी झालेली आहे. 126 लोक एका घरामध्ये राहतात. हा एक शोध या मतदार यादीत लावलेला आहे.
126 घराचा
126
126 लोक,
मतदाराचा नंबर एकच आहे का?
म्हणजे 263 मध्ये 263 मतदार म्हणजे तो घर क्रमांक आहे 123.
123 क्रमांकाचं घर,
123 नंबरचा घर क्रमांक आहे. मतदार केंद्र क्रमांक 263 मध्ये त्या यादीमध्ये त्या घरामध्ये राहणारे 14 लोक आहेत. मतदान केंद्र क्रमांक 264 मध्ये त्याच घरामध्ये राहणारे 29 लोक आहेत. दुसरी जी यादी 265 मतदान केंद्रामध्ये त्याच घरामध्ये राहणारे 6 लोक आहेत. 266 मध्ये त्याच घरामध्ये राहणारे 11 लोक आहेत. 123 घर नंबर सांगतो मी तुम्हाला, सागवणमधला फक्त.
हे सगळं सागवणमध्ये एकाच गावात एका घर क्रमांकावर एवढे लोक.
हां, त्याच्यानंतर 267 मतदान केंद्र क्रमांक आहे. त्या मतदार यादीमध्ये मी अगदी पृष्ठसह त्यांचे नंबर वगैरे सगळे काढलेले आहे मी. त्यामध्ये 11 लोक आहेत. 268 मतदान केंद्र क्रमांक आहे, त्यामध्ये 27 लोक 123 नंबरच्या घरामध्ये राहत आहेत.
169मध्ये 2 लोक राहतात, 270मध्ये 8 लोक राहतात, 271मध्ये 14 लोक राहतात आणि 272मध्ये 4 लोक राहतात. म्हणजे अशी यांची सगळ्यांची टोटल जर केली तर ही 126 होते. आणि याच्या म्हणजे ही 126 लोक एका घरामध्ये राहतात. बरं, हे लोक कोण असावेत? मग एका फॅमिलीचे असावेत, एका याचे असावेत. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत, म्हणजे हिंदू आहे, मुस्लिम आहे, बौद्ध आहेत, सगळे लोक त्या सगळ्या धर्माचे लोक त्या त्या घरामध्ये राहतात.
सर्व धर्म समभाव.
नाही, घर म्हणसाल अपार्टमेंट नाही, घर आहे, 4-5 लोक राहतील एवढंच घर आहे.
घर चार लोक राहतील असं आहे. 123 क्रमांकाच्या घरात
म्हणजे जास्तीत जास्त 1000 स्क्वेअर फूटचं घर आहे.
तिथे बाकरे राहतात,
1000 स्क्वेअर फूटच्या घरामध्ये 126 लोक राहतात.
तिथे बाकरी राहतात, तिथे उभरांडे राहतात, शेळके राहतात, तिथे झिणे.